त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आदरणीय पवार साहेब जो कुठला निर्णय घेतील, इथं ज्यांना कोणाला तिथं संधी दिली जाईल तिथून तशीच लीड राहणार आणि इथून सुद्धा तशीच लीड जाणार आणि पवार साहेबांबरोबर आपण सर्वजण प्रामाणिकपणे तिथं उभं राहणार. तुम्ही इथं जी मागणी केली, कार्यकर्ता म्हणून मागणी करण्याचा अधिकार आहे. माझ्याही मतदारसंघामध्ये काँग्रेसने मागणी केली, शिवसेनेने मागणी केली. मी तिथं म्हणलो नाही की बाबा ठीक आहे मीच तिथं उभा राहणार. मी म्हणलो ठीक आहे, पक्षप्रमुख जो कुठला निर्णय घेतील तो आम्हाला मलाही सुद्धा मान्य असेल. त्यामुळे मी तिथं इच्छुक उमेदवार म्हणून मी तिथं काम करतोय, त्यामुळे तिथं काही हरकत नाही. कारण त्या त्या मतदारसंघामध्ये तिथे असणारे जे पदाधिकारी कार्यकर्ते ज्यांनी लोकसभेमध्ये प्रामाणिकपणे काम केलं, आपल्या पक्षप्रमुखाकडे विनंती करणं ही त्यांची त्यांची जबाबदारी जी आपण सर्वजण त्या ठिकाणी पार पाडतोय. आणि मग ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा सुप्रियाताई आणि पवार साहेबांकडे जातील, ते तिथं बसून इतर जे पक्षाचे नेते आहेत त्यांच्याबरोबर चर्चा करून या परिसराला योग्य असा न्याय देतील आणि मग तुमचं कुठेतरी ऐकलं जाईल, तुमच्याशी चर्चा केली जाईल. पण शेवटीचा निर्णय हा कोणाचा असतो, तो साहेबांचा असतो, तो आपल्या सर्वांना मान्य करावा लागेल. उद्या जाऊन कर्जत जामखेडमध्ये जर त्यांनी निर्णय घेतला की उद्या दुसऱ्या मित्र पक्षाला द्यायचं, तिथं त्या पक्षासाठी हा कार्यकर्ता प्रामाणिकपणे काम करेल. पण जो कुठला व्यक्ती असेल त्या भूमीला एकदम प्रामाणिक असणं आणि विचाराला प्रामाणिक असणं फार महत्वाचं आहे. का ही भूमी पवित्र आहे, माझ्या मतदारसंघातली भूमी पवित्र आहे, ही महाराष्ट्रातलीच भूमी पवित्र आहे. आणि ह्या भूमीमध्ये वेगळी ताकद असल्यामुळे दिल्लीचे जे कुठले नेते इथं येऊन इथं असणाऱ्या मोठ्या मोठ्या नेत्याच्या विरोधात बोलून, नाही तर इथं महान व्यक्तींच्या विरोधात अवमान त्या ठिकाणी करून सुद्धा त्यांना काय मिळतं तर भोपळा मिळतो, हे आपण सर्वांनी बघितलंय. कारण इथली लोक ही स्वाभिमानी लोक आहेत आणि हे जे दिल्लीवरून येणारे लोक आहेत आणि त्यांचा जो पक्ष आहे जो वेगळा विचार आपल्या इथं रुजवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत आहे, त्याला इथली लोक कुठेही थरा लावून देणार नाही, नाही तर त्यांची त्यांची जागा त्या ठिकाणी दाखवून देतील. ही महाराष्ट्राची ताकद आहे आणि हीच या विधानसभेमध्ये आपण सर्वांनी कुठेतरी मनामध्ये खरं तर ठेवावी. पण युवा म्हणून इथे एवढंच सांगतो, आपल्याला असं वाटतं की आपण युवा आहे, काही करू शकतो, पण आज आपले जे युवा अध्यक्ष आहेत आदरणीय पवार साहेब, चौऱ्याऐंशी वयाचे युवा आहेत, ते ज्या पद्धतीने काम करतात, मी त्यांना म्हणतो व्यक्तिगत नातू म्हणून, साहेब थोडंसं हळू, साहेब माझ्याकडे बघतात आणि म्हणतात तुला काय म्हणायचंय? मी म्हणलं काय नाही, अजून स्पीड वाढू, काय हरकत नाही. अहो थांबतच नाही. सकाळी सातला लोकांना भेटायला सुरुवात करतात, रात्री बारा पर्यंत त्यांच्या बैठका तिथं चालू असतात, मध्ये आधी त्यांच्या मोठ्या सभा तर चालूच असतात, आणि मग सकाळी उठल्यानंतर परत त्यांचं सातला काम चालू होतं, रात्री बारा पर्यंत चालू होतं. लोकसभेला तर फक्त तीन तास झोपायचे पवार साहेब, तीन ते चार तास. मग युवा म्हणून आपण त्या पद्धतीचं काम करतोय का? लोकांपर्यंत जातोय का? साहेबांचे विचार घेऊन लोकांपर्यंत पोहोचतोय का? आपलं चिन्ह लोकांना कळलंय का? ही सगळी जबाबदारी सुद्धा आपल्या सर्वांची आहे. जेव्हा तिकीट दिलं जाईल, नाहीतर उमेदवार जाहीर केला जाईल, तोपर्यंत ठीक आहे, वेळ आहे, पण आता पण आपण कुठेतरी लोकांपर्यंत जाणं आणि लोकांची कामं करून घेणं हे अतिशय महत्वाचं आहे. त्यामुळे सर्वे कुणी काय केला तरी काय टेन्शन घ्यायची जरूरत नाही. भाजपने जो सर्वे केलाय, भाजपच्या सर्वेमध्येच भाजपला पासष्ट जागा दाखवल्या. किती? पासष्ट. मग जे शिंदे साहेबांचा जो पक्ष आहे त्याला पंचवीस ते तीस दाखवले, आणि जी गुलाबी गँग आहे, जो पक्ष आहे, त्याला नऊ ते अकरा जागा दाखवल्या. ह्या सगळ्या एकत्र केल्या तरी एकशे वीसच्या पुढे जाईनाच. ही आता थोडीशी परिस्थिती बरी दिसती सर्वेमध्ये, लाडकी बहीण आणल्यापासून. पण त्या सर्वेमध्ये काय होतं माहितीये का, महिलांना जर पहिला प्रश्न केला सुरुवातीला, तुम्ही कोणाबरोबर राहणार सांगा, सगळे म्हणतात पवार साहेबांबरोबर राहणार, उद्धव ठाकरे साहेबांबरोबर, राहुल राहुल गांधींबरोबर राहणार. पण त्यांना जर पहिला प्रश्न केला की लाडकी बहीण योजना मिळाली का, हो. मग त्यांना दुसरा प्रश्न केला तुम्ही कोणाबरोबर राहणार, तर ते घाबरतात. त्यांना काय वाटतं की अरे भाजपकडनंच फोन आलाय वाटतं, आणि आपण जर भाजपच्या विरोधात काय बोललं तर पैसे बंद होतात का काय. तर हे जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. आणि जबाबदारी नाही तर मी सांगतो की लोकांना आपल्याला सांगावं लागेल की काहीही झालं, एकतर आपलं सरकार या राज्यामध्ये येणार म्हणजे येणार, हे काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. आणि आपलं सरकार आल्यानंतर ही जी योजना त्यांनी चालू केली, या सरकारने चालू केली, घाई गडबडीने चालू केली, कुठेतरी सामान्य लोकांना घाबरून, कारण सामान्य लोक आपल्या बरोबर राहिले नाही या भीतीपोटी ही घाई गडबडीने मध्य प्रदेशची योजना जी लागू केली गेली आहे ती योजना महाविकास आघाडीमध्ये आपण बंद करणार नाही, उलट त्याला जास्त ताकद देऊ. आणि ज्या महिला आमच्या ज्यांना मिळायला पाहिजे होती त्यांना मिळाली नाही, अशा महिलांना अन्याय झाला, ते सुद्धा अन्याय येत्या काळामध्ये आपण काढू. त्यामुळे ही जी भीती व्यक्त केली जाते की आपण ती योजना बंद करू, असं नाही. आपण तर ती योजना बंद करणार नाही, पण त्या योजनेबरोबर अजून अनेक काही गोष्टी करणार आहोत. म्हणजे काय, शेतकऱ्यांना हमीभाव हा चांगला आपण देणार म्हणजे देणार पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली. आणि त्याच आपल्या लाडक्या बहिणीच्या मुलाला, नातवंडाला हाताला काम मिळावं म्हणून आपण चांगल्या इंडस्ट्री आपल्या या महाराष्ट्रामध्ये आणून रोजगार उपलब्ध देऊन त्यांना वीस पंचवीस हजाराचा पगार महिलाला कसा मिळेल यासाठी सुद्धा आपण येत्या काळामध्ये प्रयत्न करणार आहे. आणि महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे जो द्वेष निर्माण केला जातो, हिंदू मुस्लिम करण्याचा प्रयत्न केला जातो, ओबीसी मराठ्यामध्ये वाद निर्माण केला जातो, हा वाद आपल्या काळामध्ये पुसून काढणार आणि त्याच्यामध्ये जो संतांनी दिलेला विचार आहे, तो शिव शाहू फुले आंबेडकरांनी दिला विचार आहे की सगळ्यांना एकत्रित आणा, बंधुभाव मनामध्ये ठेवा आणि फक्त फक्त या भूमीचा विकास मनामध्ये ठेवून काम करा. हे महाविकास आघाडीमध्ये पुढच्या पाच वर्षामध्ये आपण सर्वजण करणार आहोत. त्यामुळे आपल्या सर्वांची जबाबदारी की पवार साहेबांचा वाढदिवस हा बारा डिसेंबरला आहे, सोळा नोव्हेंबरला मतदान होणार आहे. हे बारा डिसेंबरच्या आधी सोळा दिवस नोव्हेंबरची तारीख आहे. तर पवार साहेबांना वाढदिवसानिमित्त आपण काय देणार, काय देणार? राज्याची, राज्यामध्ये सरकार देणार का नाही देणार? पण पवार साहेब तरुण आहेत, पण तरी त्यांचं वय काय हो? किती? पंच्याऐंशी. तर पंच्याऐंशी आमदार आपण निवडून आणायचे का नाही आपल्या पक्षाचे? बस. आणि हे जे सरकार आहे, जे भ्रष्ट सरकार आहे, यांना हद्दपार करण्याची वेळ खऱ्या अर्थाने आलेली आहे. अहो कुठं कुठं पैसा खाल्लाय, अहो खेकड्यासारखे नुसतं पोखरतायत. म्हणजे यांना शेतकऱ्याच्या भाकरीसाठी, युवांच्या नोकरीसाठी दिल्ली समोर काही झुकता येत नाही, पण स्वतःच्या लाडकी खुर्चीसाठी हे मात्र दिल्ली समोर झुकायला तयार आहे. आपल्यात आणि त्यांच्यात काय फरक आहे? आपण स्वाभिमानी मराठी माणसं आहोत, या महाराष्ट्रातली माणसं आहोत आणि आपण कधीही दिल्ली समोर झुकत नाही. ही गोष्ट कुठेतरी आपण सर्वांनी लक्षात घेतली पाहिजे. असं छत्रपती शिवाजी महाराज स्मारकामध्ये ह्यांनी दोन कोटी रुपये खाल्ले. म्हणजे मोदी साहेबांना लँड करण्यासाठी तीन कोटीचा खर्च त्यांच्या हेलिपॅडसाठी, आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासाठी अडीच कोटी, आणि त्याच्यात सुद्धा ह्यांनी किती मलिदा खाल्ला तर पन्नास टक्के. जी घटना घडली अतिशय दुर्दैवी घटना घडली, अख्खा महाराष्ट्र हादरला होता. अहो तसाच पिंपरी चिंचवडमध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये सुद्धा या लोकांनी पैसा खाल्लाय, मलिदा खाल्लाय. अहो यांना लेवल काय लेवलला जायचं हे कळत नाही. अहो तुकोबारायांचा अवमान केला तेव्हा ह्यांची लोक शांत बसली. अहो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान झाला, तिथं कर्मवीर भाऊराव अण्णांचा अण्णा अण्णा अपमान झाला, हे लोक शांत बसली. ह्या वृत्तीच्या लोकांना कुठेतरी पायाखाली तुडवावंच लागेल असं माझ्यासारखीला त्या ठिकाणी वाटतं. त्यामुळे तुम्ही सर्वजण एकत्रित येऊन आपल्या या तालुक्यामध्ये आपला विचाराचा आमदार कसा निवडून देता येईल यासाठी नक्कीच प्रयत्न कराल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. अनेक सर्वे जर आपण बघितले, जे आपण केले, त्रयस्थांनी केले, नाही तर भाजपने सुद्धा केले, त्याच्यामध्ये एकच दिसतंय की कमीत कमी महाविकास आघाडीचे एकशे पंचावन्न सीट या महाराष्ट्रामध्ये या येत्या विधानसभेमध्ये निवडून येणार आहे. लोकसभेमध्ये तुम्ही सर्वांनी मिळून काय केला चमत्कार हे सगळ्यांना माहिती आहे. मी हवेतला चमत्कार नव्हता, तुम्ही कष्ट घेतले, पुढून मोठ्या प्रमाणात पैशाचा वापर केला गेला, दडपशाहीचा वापर केला, गुंडाशाहीचा वापर केला आणि ह्या सगळ्या गोष्टींना पायाखाली तुडवत स्वाभिमान राखत तुम्ही ज्या पद्धतीने लढला, लय भारी वाटलं बघून सगळं. मी खरं तर पुरंदरमध्ये फार कमी आलो, कारण का तुम्ही ज्या पद्धतीने इथं लढत होता, प्रत्येक गावामध्ये जाऊन लोकांशी संवाद साधत होता, संघटनेवर लक्ष ठेवलं होतं. पवार साहेबांनी हे सगळं उभं केलं, पण पवार साहेबांनी ह्या सगळ्या गोष्टी उभ्या करत असताना ताकद कोणाची असेल तर ती तुमच्या सर्वांची होती, सामान्य कार्यकर्त्यांची आणि पदाधिकाऱ्यांची होती. आणि शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार हा कुठेतरी त्या ठिकाणी आपण सर्वांनी जपला पाहिजे एवढीच विनंती या ठिकाणी आपल्या सर्वांना करतो. आणि सुप्रियाताईंना खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही इथून लीड दिली, त्यामुळे सुप्रियाताईंच्या वतीने, आदरणीय पवार साहेबांच्या वतीने आणि अख्ख्या महाराष्ट्राचं आणि अख्ख्या देशाचं लक्ष या मतदारसंघावर होतं, त्यामुळे अख्ख्या स्वाभिमानी महाराष्ट्राच्या नागरिकांच्या वतीने आणि अख्ख्या भारताच्या वतीने मी मनापासून आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. कारण का जो कुठला विजय इथून सुप्रियाताईंचा झाला त्याच्यामध्ये साहेबांचं काम, सुप्रियाताईंचं काम आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ज्या पद्धतीने प्रामाणिकपणे तिथं लढलात त्यामुळेच सुप्रियाताईंचा विजय इथं झाला आणि प्रत्येक खासदाराचा विजय या महाराष्ट्रामध्ये तिथं झालेला आहे. याच्या पुढे अशाच पद्धतीने प्रत्येक आमदाराला आपला ताकद द्यायची आणि आपल्या विचाराचे जास्तीत जास्त आमदार येऊन आपल्या विचाराचं सरकार या महाराष्ट्रामध्ये येऊन जे कुठली राहिलेली कामं आहेत ती येत्या काळामध्ये आपल्याला पूर्ण करायची आहेत. आणि लोकसभेमध्ये फिरत असताना इथं जे काही तुम्ही पाण्याबद्दल आणि मोठे मोठे विषय तिथं सांगितले ते पवार साहेबांबरोबर बैठकीमध्ये आले, सीएम साहेबांना सुद्धा त्या बाबतीतलं पत्र आदरणीय पवार साहेबांनी दिलेलं आहे, त्यात आम्ही स्वतः लक्ष देऊन आहोत. एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो आणि आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.